खबरदार बदनापूर शहरासहित तालुक्यात अवैध धंदे केल्यास होणार कठोर कारवाई पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांचे आवाहन बदनापूर शहरासह तालुक्यातील सर्वच अवैध धंदे बंद करण्यात आले आहेत तरीही कोणी अवैध धंदे करताना आढळून आल्यास नागरिकांनी पोलिसांना माहिती द्यावी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस निरीक्षक भागवत यांनी दिलाय बदनापूर तालुक्यात अवैध वर्षापासून अवैध धंदे सुरू होते मात्र पोलीस निरीक्षक भागवत यांनी त्यांचे हे धंदे बंद केले आहेत त्याबाबत माहिती देताना त्यांनी सांगितले की ग्रामीण भागातील जवळपास सर्वच अवैध धंदे बंद करण्यात आले आहेत अवैध दारू विक्री जुगार अड्डे वेशा व्यवसाय त्यांचा काळा बाजार अवैध वाळू वाहतूक गुटखा आणि मटका अशा धंद्यांचा समावेश आहे शहरासह तालुक्यातील रात्री दहा वाजेनंतर अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच दुकाने बंद केली जात आहे ग्रामीण भागात शिस्त लावण्याचे काम हाती घेण्यात आले आहे यातच अवैध धंदे सुरू असल्याचे दिसून आल्यास नागरिकांनी तक्रार करावी असे आवाहन श्री भागवत यांनी केले आहे अवैध धंद्यांच्या संदर्भात तक्रार करणाऱ्या संबंधितांचे नाव गोपनीय ठेवले जाणार असून तक्रारीवर तात्काळ कारवाई केली जाईल असे सांगतानाच अवैध धंदे बंद करण्याची मोहीम सुरू झाल्याने शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असल्याचे पोलीस निरीक्षक भागवत यांनी सांगितले ब्युरो रिपोर्ट ग्लोबल न्यूज मराठी जालना आपल्या जे बदनाव तारखेमध्ये आवेदन चालू आहे त्याबद्दल आपल्या ठाण्यामध्ये तक्रारी झाली आहे त्याबद्दल आपण काय सांगू शकता आवाजधंद्याबद्दल धंद्याबद्दल बऱ्याचशा तक्रार झालेली आहे परंतु सध्या आम्ही वारंवार जे आवाजधंदे आहेत काय असेल मटका असेल कि इतर प्रत्येक पुढे खेळत असतील जशी माहिती मिळेल तशी आम्ही आमची टीम पाठवून कारवाई केलेली आहे गेल्या वर्षी पूर्ण अभिलेखी पाहतात की पूर्ण आकडेवारी बघतात खूप कारवाई केलेली आहे यावर आणि आवाजधंद्याला लगाम लगाव आहे तरी देखील जे कोणी चोरून केंद्र असेल नागरिकांना माझं आव्हान आहे जे कोणी चोरून लपून काही करत असेल आम्हाला कळवा आम्ही त्याचं नाव गोपनीय ठेवू आणि त्याचं कारवाई नक्कीच करू तसेच हॉटेल व्यावसायिक वगैरे लॉजिंग वगैरे त्यावर देखील अवैध धंद्याबाबत तक्रार प्राप्त होतात त्यामुळं आम्ही रोज दिवसा आणि रात्री रोज संपूर्ण लॉजिंग चेक करत आहोत सध्या तरी दे आम्हाला काही आढळून आलं नाही यापूर्वी देखील अशा प्रकारे वेशवश्यक त्यांनी आढळून आलेल्या हॉटेलवर आतापर्यंत चार ठिकाणी चार हिंदाची कारवाई केलेली आहे आणि भविष्यात देखील जर मिळू आलं शंभर टक्के कारवाई करणार आणि त्या लोकांची मिटिंग बंदिंग करण्या किंवा मला जर मिळाले खूप मोठी कारवाई होईल आणि आपले हॉटेल कायम स्वी बंद करण्यात येईल आणि इतर देखील रंगी काय असेल रेती असेल काय असेल जशी माहिती मिळेल तर आतापर्यंत भरपूर कारवाई आम्ही केलेली आहे आणि भविष्यात देखील एक करणार आहोत सर तक्रार करण्यासाठी आपला काही हेल्पलाईन नंबर आहे का नाही डायरेक्ट माझा नंबर आहे भरपूर लोकांचा नंबर आहे जवळपास प्रत्येक गावामध्ये माझे नंबर दिलेले आहेत माझ्या नंबरवर द्या हो त्याचे नाव आम्ही गोपनीय ठेवू किंवा एकशे बारा एक नंबर हेल्पलाईन नंबर आहे पोलीसचा एरी टाइम इमारशी काही माहिती असेल एकशे बारा नंबर कॉल जरी केला तरी देखील पोलीसची मदत दे शंभर टक्के आपल्यापर्यंत पोहोचून जाईल आपण याबद्दल काही आवाहन करू शकता का परत माझं देखील बंधापूर तालुक्यात जनतेला आव्हान आहे की आपल्याला कुठलेही आवय धंदे किंवा हो काही मिळून आल्यास किंवा दारू वगैरे काही मिळून आल्यास तात्काळ आमच्या संपर्क करावा आणि माहीत द्यावी त्याचे नाव आम्ही गोकेटो हे त्याचं नाव देखील कोणाला माहीत होणार नाही त्यावर कारवाई शंभर टक्के केली आणि तालुक्यातील के शंभर टक्के आवय धंदे बंद आहेत आणि जे काही चोद्र चालू असेल तर शंभर टक्के कारवाई केली आहे